आणि आताची एक मोठी बातमी समोर येते. नारायण राणे हे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी वर्षा या त्यांच्या निवासस्थानी हजर झालेले आहेत. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरच ही भेट होतीये. अर्थातच आजचं पेटलेलं आंदोलन आणि त्याचबरोबरीनं आज संपूर्ण दिवसभरात आणि गेल्या काही दिवसांपासून चाललेलं आंदोलन या पार्श्वभूमीवर राणे मुख्यमंत्र्यांना भेटतायत आणि त्यासाठी ते गेलेले आहेत. मात्र एक प्रश्न कायम आहे की स्वतः नारायण राणे त्या ठिकाणी गेलेले आहेत की त्यांना बोलावणं आलेलं आहे, हे मात्र अजूनही समजू शकलेलं नाहीये. मात्र मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नारायण राणे सध्या वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. त्यांनी यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की मी स्वतः त्या ठिकाणी जाणार आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर चर्चा करणार आहे. आणि यापूर्वी सुद्धा नितेश राणेंनी सुद्धा म्हटलं होतं की या आंदोलनामध्ये आमचा पूर्णपणे सक्रिय असा पाठिंबा असणार आहे. यापूर्वीची जी आंदोलनं झालेली होती, जी अतिशय शांततेच्या मार्गाने झाली होती, मूक मोर्चे झालेले होते, त्यावेळेला सुद्धा आपल्याला त्या व्यासपीठावरती नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे पाहायला मिळालेले होते. या संदर्भातली अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ब्रिजभान जयस्वाल यांच्याकडनं. ब्रिजभान, काय अधिकची माहिती आहे?
राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे सध्या वर्षा बंगलावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बसलेले आहेत, त्यांची चर्चा सुरू आहे. याच्या आज जो बंद झालेला होता मराठा आरक्षणासंदर्भातला दिवसभर बंद होता आणि त्या अनुषंगाने नारायण राणेची ही जी मुख्यमंत्र्यांबरोबरची भेट आहे ती कुठेतरी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि विशेष बाब अशी आहे की नारायण राणे हे स्वतः मराठा आरक्षण संदर्भात जी कमिटी शासनाने नेमली होती त्याचे अध्यक्ष होते, त्यांनी एक रिपोर्ट दिली होती, राणे कमिटीची रिपोर्ट त्याला आपण म्हणतो. तर कदाचित त्यांची जी चर्चा आहे त्या मुद्द्यावरती मराठा आरक्षण संदर्भात आहे हे तर नक्कीच आहे, पण नेमका विषय काय आहे, त्यांची चर्चेच्या कुठल्या मुद्द्यावरती त्यांची चर्चा होत आहे हे आपल्याला थोड्या वेळानंतर कळेल.
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारायण राणे ज्यासाठी भेटीला चाललेले आहेत त्यांना बोलावणं पाठवलं गेलं होतं की स्वतःहून ते चाललेले आहेत, काही समजू शकले का?
हे आपल्याला अजून कळलेलं नाही. मात्र सर्वात महत्त्वाचे आहे की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो चिघळत चाललेला आहे आणि त्या अनुषंगाने ही जी बैठक आहे ती महत्त्वाची आहे. एक आता सध्या नारायण राणे हे स्वतः हे भाजपला सपोर्ट करत आहे, तर त्या अनुषंगाने त्यांची जी बैठक आहे ती महत्त्वाची तर आहेतच, मात्र त्यांना बोलावलं गेलं आहे की त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन हा मुद्दा कुठेतरी मार्गी लावावा त्यासाठी ते आले आहेत, हे अजून आपल्याला कळले नाही, मात्र थोड्या वेळानंतर आपल्याला कळेल.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल ब्रिजभान. तर स्वतः